Welcome to our YouTube channel The Real Trader. The Real ट्रेडरमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, काल आपण काही असे अभ्यास करून स्टॉक दिले होते, म्हणजे बघूया आज ते काय वर्क झाले आहेत का. तर कजारिया सिमेंट सिरॅमिक्स एक दिला होता, जो डेली टाईम फ्रेमवर आपण बघूयात. वाव, कजारिया सिरॅमिक्स 1414 पासून 1448 म्हणजे ऑलमोस्ट 30 पॉईंट वरती गेलेला आहे. त्यानंतर आपला जो स्टॉक आहे वॉकहार्ट फार्मा, आपण जर वॉकहार्ट फार्मा बघूया, हां वाव, हा सुद्धा ऑलमोस्ट 596 पासून 620 म्हणजे 25-30 पॉईंट हा सुद्धा वरती गेलेला आहे. त्यानंतर आपण पाहिला होता सायबर टेक, ठीक आहे, सायबर टेककडे ओके, वाव, ह्याने सुद्धा जर मी सांगितलं होतं की ह्याच्यावरती म्हणजे 176च्या वरती गेला तर आपल्याला छान टार्गेट मिळू शकतं, तर हा 180ला जाऊन आलेला आहे. ओके, पण अजूनही ह्यामध्ये बाईंग छान आहे, म्हणजे जर आपला अभ्यास बरोबर निघाला, ठीक आहे. चला तर आता आपण निफ्टी बँक आणि निफ्टी 50च्या काही लेवल्स बघूयात ज्या उद्यासाठी आपल्याला युजफुल होतील. निफ्टी 50कडे बघूयात आपण 1 मिनिट टाईम फ्रेमवर. वाव, निफ्टी 50ने खूप अशी छान असं सपोर्ट घेतलं आहे. बघा, काल दिला होता, वरती गेला, इथून असा मार्केट वरती जाऊ शकतं. तर ही 1 मिनिटाची टाईम फ्रेम आहे, तुमच्यासमोर दिसत असेल. मार्केट आज 25 तारीखच आहे. मार्केट कन्सोलिडेशन केलं आणि तिथं ब्रेक केलं आणि तिथून इथूनच सपोर्ट घेऊन मार्केट वरती गेलं. ठीक, तर हा होता कालचा अभ्यास आपला. आता आपण पुन्हा 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर येऊयात आणि मार्केट काय करेल हे बघूयात. ठीक आहे, तर आता 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर बघतोय आपण. तर मित्रांनो, इथे जर आपण एक हॉरिझॉन्टल आहे, सेम तोच 23,661 हा आता सपोर्ट झालेला आहे. पण आता वरती कुठेही असे सेलर्स नाही आहेत. जे काही फायद्यात आहेत ते खालची हीच लोकं फायद्यात आहेत, ज्यांनी कॉल बाय करून ठेवलं हीच लोकं फायद्यात आहेत. ठीक, पण 23,753ला तो जाऊन आलेला आहे, टच करून आलेला आहे. तर 24,000 हे कदाचित पहिलं टार्गेट असू शकतं, जर असं सायकोलॉजिकल लेवलच्या हिशोबाने आपण बघायला गेलं तर. पण खाली म्हणजे मार्केट जर समजा उद्या इथे ओपन झालं डायरेक्ट गॅप अप, म्हणजे किती, कधी 23,753 direct gap up open झालं तर पुन्हा मार्केट पुन्हा वरती जाऊन आपली रॅली दाखवू शकतं. पण जर मार्केट 23 इथे ह्याच्या खाली जर येऊ लागलं, ह्याच्या खाली ही जी आहे आपली ही लाईन, ठीक आहे, म्हणजे आपण एक बॉक्स करूयात रेक्टँगलमध्ये बघ. आता हा एक छोटासा मोठा रेजिस्टन्स झालेला आहे, that is 23,700. जर मार्केट 23,700 ब्रेक करून खाली येऊ लागलं तर आपल्याला 23,661 हा पहिला टार्गेट येऊ शकतो, कारण की हा स्ट्रॉंग सपोर्ट आहे आणि कदाचित इथूनच पुन्हा मार्केटवरती जाऊ शकतं 23,661. आणि जर 23,661 सुद्धा ब्रेक झाला तर पुन्हा मार्केट इथपर्यंत यायला काय हरकत नाही आहे, कारण की मार्केटने खूप वेळ इथंच कन्सोलिडेशन केलं आणि इथेच कन्सोलिडेशन करून मार्केट ब्रेक करून 6212 753पर्यंत कंटिन्युअस गेलं. खूप छान असं मार्केटने मुवमेंट आज दिलेली आहे, खूप मस्त. आणि आपला निफ्टी ऑल टाईम हाय झालेला आहे, ही खूप छान गोष्ट आहे. चला तर आता आपण बघूयात बँक निफ्टी. निफ्टी बँककडे आपण बघितल्यावर निफ्टी बँकने सुद्धा छान असा ब्रेकआउट दिला, जो की आपण 1 मिनिटावर इथे होता. ठीक, चला हे सगळे आपण ड्रॉइंग्स रिमूव्ह करूयात. 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर येऊयात. आणि काल जसं सांगितल्याप्रमाणे हा 52,000ला जाऊ शकतो, तर मार्केटने त्याच्यावरती तुफान टार्गेट दिलं, ऑलमोस्ट 51,943 हे टार्गेट दिलं. तर आता उद्या जर मार्केट, आता हा बघा, हा खूप असा कन्सोलिडेशन झालेला हा एरिया, ह्या एरियाच्या बाहेर यायला पाहिजे जर आपल्याला पुट घ्यायचं असेल तर. जर मार्केट खाली अजून यायचं वाटेल असं येईल इथपर्यंत तर ह्या एरियाच्या खाली यायला पाहिजे, किंवा जर वरती जायचं असेल तर ह्या एरियाच्या म्हणजे वरती ऑलमोस्ट कुठे 52,695 ह्याच्यावरती जायला हवं. मग 52,695च्या वरती गेल्यावर 53,000पर्यंत मार्केट जाऊ शकतो. मग आपल्यातच छान असा हाय बनेल, खूप मस्त बँक निफ्टी. ठीक आहे, आपण इथे एक लेवल ड्रॉ करूया जेणेकरून खूप मोठं टार्गेट अचीव होऊ शकतं. जेव्हा 52,500ला ब्रेक करून मार्केट खाली येईल तर 52,179पर्यंत येऊ शकतं, कारण की मध्ये कुठेच असे सपोर्ट नाही आहेत, कुठे असं कन्सोलिडेशन केलेलं नाही आहे, मार्केट कंटिन्युअस वरती गेलेलं आहे. तर मार्केट जेव्हा पडतं तेव्हा सुद्धा मार्केट कंटिन्युअस खाली असं पडत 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 जातं. ठीक आहे, तर मित्रांनो उद्यासाठी कोणते असे ब्रेकआउट स्टॉकचा असे दिसले नाहीत, जे आहेत स्टॉक तेच कंटिन्यू होतील.
किंवा जो आज जर तुम्ही कोणतेही स्टॉक घेतले नसतील तर बघा, त्याच्यावर थोडा विचार करा, अभ्यास करा. आणि मित्रांनो, ही काही रेकमेंडेशन नसते, हा सगळा अभ्यास असतो. तुम्हीसुद्धा त्याच्यावर अभ्यास करा, कशा लेवल्स फाइंड आउट केल्या जातात, कशा नाही, कोणता स्टॉक घेतला जाऊ शकतो, कोणता नाही, त्याच्यावर अभ्यास करून तुम्हीसुद्धा ट्रेड घेऊ शकता. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you.